तर गोरेगाव आणि दिंडोशी परिसरात खुलेआम ड्रग्ज, चरस, गांजाची विक्री आणि सेवन सुरू असल्याची गंभीर बाब विधानसभेत आमदार सुनील प्रभू यांनी मांडली आहे. या अवैध धंद्यावर कठोर कारवाई होत नाही असा संतप्त सवाल त्यांनी विधानभवनात उपस्थित केला आहे. अलीकडेच MD ड्रग्जच्या नशेत एका हॉटेलमध्ये युवकावर चाकू हल्ला झाल्याची घटना घडली. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दिंडोशी मतदारसंघातील अप्पापाडा, कुरार व्हिलेज, क्रांतीनगर, संतोषनगर, पिंपरीपाडा आणि पठाणवाडी या भागातील मैदानं नशेखोरांचे अड्डे बनले असून येथे उघडपणे ड्रग्ज विक्री आणि सेवन होत असल्याचा आरोप प्रभू यांनी केलाय. या विरोधात RP न्यूजचे संपादक राजेश पांडे यांनी आझाद मैदान आणि कुरार परिसरात आंदोलन केले होते. मात्र या आंदोलनादरम्यान कुरार पोलीस ठाण्याने त्यांच्यावर शांतता भंगाचा गुन्हा दाखल केल्याचे पांडे यांनी म्हटलंय. या संपूर्ण प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण असून प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी अशी मागणी होते. आता पोलीस आणि प्रशासन या प्रश्नावर कोणती भूमिका घेणार हे पाहणे आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन इम्रान सोबत मी संदीप कसालकर, Bharat 24 ताससाठी मुंबई.
करू शकत नाही. आज सगळ्या ठिकाणी रात्री जे पानाच्या टपऱ्या आहेत, बाई दुकान आहेत, तिकडे हे विकलं जातं राजरोसपणे. पोलिसांना का माहित नाही? गांजा राजरोस विकला जातो, पोलिसांना हे माहित नाही? अध्यक्ष महोदय, मुंबई पोलीस सक्षम आहेत, परंतु आज जर पोलिसांनी ठरवलं ना तर यांचं कंबरडं मोडू शकतो. या मुंबईतली गुन्हेगारी ज्या पद्धतीने पोलिसांनी बंद केली त्या पद्धतीने ड्रग्स वरती कारवाई करू शकत नाही. हँडिंग लो आहे अध्यक्ष महोदय, कुठेतरी कुठेतरी हँडिंग लो आहे. आणि म्हणून आज जे सुरू आहे, आमच्याकडे अनेक पत्रकार उपोषणाला बसलेत, काय तोंड द्यायचं त्यांना? पालक रोज विचारतात पोलीस कधी बंद करणार आहेत, आणि एक पिढी पिढी बर्बाद होते. काल रात्री एका हॉटेलमध्ये MD पिऊन एकाने स्टॅपिंग केलं, 9 टाके पडले. काय तसेच धुंदीमध्ये पोलीस फक्त आता 324 घेतील, पण ऍक्च्युली हे विकलं जात आहे, त्याच्यावरती आपण प्रतिबंध कसा करणार आहे? आपण त्या ठिकाणी जनजागरण करा, लोकांना त्याच्यामध्ये सहभाग करा, ह्या सगळ्या गोष्टी बंद होणार नाही.